सोलापूरात मागील काही दिवसापासून छत्रपती संभाजी महाराज तलाव तसेच किल्लाबाग परिसरात कावळा, घार, बदक यांचा मृत्यू झाला होता. या अनैसर्गिक मृत्यूचे कारण हे बर्ड फ्लू असल्याचे स्पष्ट झाले आहे. भोपाळ येथील High Security Animal Disease Laboratory या प्रयोगशाळेकडून अहवाल प्राप्त झाला आहे. भविष्यात बर्ड फ्लूचा प्रसार इतरत्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयाकडून प्रतिबंधात्मक उपाययोजना सांगण्यात आल्या आहेत. त्यानुसार संभाजी महाराज तलाव परिसर व किल्लाबाग परिसर येथे सर्वेक्षण करण्यात येणार आहे. हा 10 किलोमीटर त्रिज्येतील क्षेत्र हा सतर्क भाग म्हणून घोषित करण्यात आला आहे. बाधित क्षेत्राच्या ठिकाणी नागरिकांच्या हालचाली व इतर पक्षी व प्राण्यांच्या वाहतुकीस प्रतिबंधक करण्यात आले आहे. प्रभावित क्षेत्राच्या 10 किलोमीटर परिसरातील पक्ष्याचे सर्वेक्षण करून त्यांचे नमुने तपासण्यासाठी पाठवण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांनी दिले आहेत. या आदेशाची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांना आवश्यकतेनुसार महापालिका आरोग्य विभाग, पोलीस विभाग, महसूल विभाग, ग्रामविकास विभाग, वन विभाग, जलसंपदा विभाग व परिवहन विभाग यांना आवश्यक म्हणून मनुष्यबळ व यंत्रसामग्री पुरवठा करण्याबाबत सांगण्यात आले आहे. दोन्ही तलाव परिसरातील 0 ते 1 किलोमीटर त्रिज्येच्या बाधित क्षेत्रात व 0 ते 10 किलोमीटर त्रिज्येच्या सर्वेक्षण क्षेत्रात कारवाई करण्यास सांगण्यात आले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर सतीश सुरेश चौगुले, पशुशल्य चिकित्सक, सोलापूर महानगरपालिका. सद्यस्थितीत काल नोटिफिकेशन प्रसिद्ध झाल्यापासून आमच्या महापालिका परिसरातील किल्लाबाग तसेच कंबर तलाव हा परिसर लोकांसाठी प्रतिबंधित करण्यात आला आहे. तसेच आरोग्य विभागाच्या मदतीने आम्ही जिथे मृत कावळे आढळले होते तो भाग निर्जंतुकीकरण करून घेतलेला आहे. आणि आता आरोग्य विभाग तसेच पशुवैद्यकीय विभाग यांच्यामार्फत शहरातील या अलर्ट झोनपासून 0 ते 1 किलोमीटरच्या परिघातील जे काही चिकन विक्रेते आहेत त्यांच्या दुकानातून पशुसंवर्धन विभाग यांच्या सहकार्याने आम्ही सॅम्पल कलेक्ट करून भोपाळला टेस्टिंगसाठी पाठवणार आहोत. सद्यस्थितीत फक्त कावळ्यांमध्येच मरतूक झालेली आढळून आलेली आहे आणि आता यांचे सॅम्पल पाठवल्यानंतर त्याचे काही निष्कर्ष येतात, त्यावरून नॅशनल ॲक्शन प्लॅननुसार पुढे कारवाई करण्यात येईल.
आता प्रतिबंध काय करणार आणि कुठं कुठं करणार, किती दिवसासाठी?
आपल्या जे आता 2 अलर्ट झोन डिक्लेअर करण्यात आलेले आहेत तिथे आपण पूर्ण लोकांना प्रतिबंध करणार, म्हणजे आपण तिथे येण्या जाण्यास लोक तसेच वाहतूक ही बंद, पक्ष्यांची वाहतूक हे बंद करणार आहोत. तसेच जे आपले सद्यस्थितीत जे नवीन केसेस सापडतील, कावळ्यांची मृत्यू झाले, ते सॅम्पलसुद्धा कलेक्ट करून पशुसंवर्धन विभागामार्फत आपण टेस्टिंगसाठी पुढे भोपाळला पाठवणार आहोत.
हे जे सील आहे किती दिवसासाठी असतं?
तसेच संबंधित हा एरिया जनरली नॅशनल ॲक्शन प्लॅननुसार 21 दिवसासाठी हा क्षेत्र प्रतिबंधित असेल.
या आजारामुळे नागरिकांना काय त्रास होऊ शकतो का? त्रास काय?
नाही, नागरिकांनी यासाठी निश्चिंत राहावं. सद्यस्थितीत ही जी आपल्याकडे केसेस आढळले आहेत, हे फक्त कावळ्यांमध्ये आहे. नागरिकांनी जनरली मृत पक्षी दिसल्यावर त्याला उचलू नये किंवा हात लावू नये किंवा कळा जर त्यांना दिसलं मृत कावळा आढळला आहे तर त्यांनी महापालिकेच्या आरोग्य विभागाशी किंवा पशुवैद्यकीय विभागाशी संपर्क साधावा आणि अशा क्षेत्रांची लोकांनी स्वतःहून महापालिकेकडे नोंद करावी की अशा अशा ठिकाणी या ठिकाणी हा कावळा मृत आढळलेला आम्हाला सापडला आहे.
चिकन खाणारे मांसाहारी जे लोक आहेत त्यांच्यासाठी काय सूचना असेल?
सद्यस्थितीत घाबरण्यासारखं काही कारण नाही. जे आता चिकन खाणारे किंवा त्यांचे जे अंडी खाणारे लोक आहेत त्यांनी पूर्णपणे 100% ते जे मांस आहे ते उकळून खाण्यास हरकत नाही.